घरी 10 लक्ष मतदारांना भेटणार आहे आणि मोदींचा नमस्कार सांगणार आहे. विकसित भारताच्या संकल्पाला जनतेने साथ द्यावी अशी विनंती आम्ही जनतेला करतो आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पुणे शहरामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे, प्रत्येक घरून फार मोठा प्रतिसाद मिळतो आहे. आमचे अध्यक्ष धीरज घाटे, उमेदवार मुरली मोहोळ, राजेश पांडेजी आणि आमची सर्व टीम, आमचे सर्व पक्षाचे नेते चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये घर घर चलो अभियान करतो आहेत. आणि मला विश्वास आहे की जेव्हा आम्ही घरोघरी जातो आहे, 10 वर्ष मोदीजींनी केलेले कार्य, विकसित भारताचा संकल्प, जनता ही कमळ चिन्हाचं बटन दाबून तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता मत देतील.
हर घर अभियानामध्ये जे घरातनं बाहेर गेले होते ते परत घरात पण येत आहेत, जसं की एकनाथ खडसे.
एकनाथ खडसेंची काल घर वापसी होईल ते स्वतः म्हणाले.
घर वापसी झालेली आहे.
सुबह का बोला, शाम को घर लौटा.
असं काय?
क्या ख्याल है?
नाही, केंद्रीय समिती जी आमची आहे, जी पक्षप्रवेशाचा विचार करतं, राज्याची समिती आहे जी पक्षप्रवेशाबद्दल विचार करतं, काही प्रस्ताव आले तर त्याबद्दलचा विचार राज्य आणि केंद्रीय समिती करेल आणि मग निर्णय होईल.
और कितने कितने लौटने वाले? असे काही प्रस्ताव आहेत का तुमच्याकडे?
नाही नाही, पण एकनाथ खडसेंनी बोलून दाखवलंय काल त्यांनी माध्यमाशी बोलताना, मी जाणार आहे. घर वापसी म्हणावी लागेल का? तुम्ही सामावून घेणार का मग?
नाही, एकनाथजीची आणि इच्छा असेल किंवा त्यांनी जर पक्षामध्ये येण्याचं त्यांचं मत असेल तर शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही पक्षप्रवेश करतोच आहे. आणि पक्षात येण्याकरता आम्ही कुणालाच ना म्हणत नाही, कारण शेवटी मोदीजीच्या नेतृत्वातला भारत आणि त्याकरता येणारं जे काही लोक आहेत, जे काही नेते आहेत, तर आम्ही अशोक चव्हाण साहेब पक्षप्रवेश झाला आहे, अर्चनाताई पाटील चाकूरकर झाला आहे, तर जे जे पक्षप्रवेश होतील त्याला पक्षामध्ये संघटना वाढवण्याकरता आमच्या उपयोगात आहे.
नाही नाही, खडसे स्वतः येत आहेत पण त्यांची मुलगी येत नाहीये. सून ऑलरेडी तुमच्याकडे तिकीट दिलेलं आहे तुम्ही, हे मग हे तारेवरची कसरत कशी करणार?
मी आत्ताच वारंवार सांगतो आहे की केंद्रीय आमची समिती राज्याची समितीचा विचार करेल. शेवटी निर्णय संपूर्णच करावे लागतील, तुटक तुटक निर्णय होणार नाही. आमची राज्याची समिती, केंद्राची समिती साऱ्या गोष्टीचा निर्णय करेल आणि मगच कुठल्या गोष्टीचा त्या ठिकाणी योग्य निर्णय होईल. पण खडसे साहेबांचं जर मत असेल तर आमची केंद्रीय समिती, राज्य समिती विचार करेल.
म्हणजे अजून ग्रीन सिग्नल नाहीये त्याच्या प्रवेशाला?
जयंत पाटील.
ग्रीन सिग्नलची गरजच नाही आहे.
शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वात ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायचं असेल, आमचा दुपट्टा नेहमीच तयार आहे. आमच्या पक्षात गेलेले लोक असो की काँग्रेसमध्ये येणारे लोक असो, आजही पक्षप्रवेश झाले पुण्यामध्ये, त्यामुळं पक्षप्रवेशाकरता आमची कुणाची ना नसते.
नाही, पण त्यांचे अमित शहा सोबतचे, नड्डाजींसोबतचे फोटो आलेत दिल्लीत भेटलेले 15 दिवसापूर्वी.
भेट
मग आता काय समिती विचार करणार याच्यावर?
असं आहे, नड्डाजी, अमितभाई सर्वांनाच भेटतात, आम्ही रोज भेटतो, त्यामुळे काही वाद नाही आहे कुठला. पण शेवटी एक निर्णय प्रक्रिया आहे, त्या निर्णय प्रक्रियेत जावं लागतं.
फडणवीसांचा विरोध आहे का काही? कारण त्यांच्यामुळेच ते बाहेर गेले असं बोललं जातं.
कोणाचा विरोध नाही आहे, देवेंद्र याचा विरोध नाही. देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही. उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त, मी साक्षी आहे, खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान, हृदयातलं स्थान देवेंद्रजींनी पहिल्यापासून दिलं आहे. खडसेजी आमचे नेते होते, त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबांचा सन्मान हा कधीच कमी झाला नाही. शेवटी पक्ष बदलत राहतात, लोक येत राहतात, लोक जात राहतात, व्यक्तिगत संबंध मात्र देवेंद्रजीचे कुणाचेच वाईट नाही आहे.
त्यांचा प्रवेश थेट दिल्लीत होतोय, तावडे महत्वाची भूमिका बजावत आहेत. मग राज्यात भविष्यात काही पुन्हा वेगळं काही पॅराडाईम शिफ्ट होतं की काय?
काही नाही होतो, आपणच अर्थ व्यर्थ करताय. 100% शेवटी मी सांगितलं की आमच्या समित्या आहेत, त्या समित्या निर्णय करतं आणि त्यामुळे याचा काही चिंता करायची गरज नाही.
मग अजून अंतिम निर्णय झालेला नाही खडसे प्रवेशावर, हे मी पुन्हा एकदा तुमच्याकडनं.
अशोक अशोक
तुम्ही वारंवार चुकीचं सांगताय, तुम्ही वारंवार तुम्हाला हेच सांगतोय की आमची केंद्रीय प्रवेशाची समिती, राज्य प्रवेशाची समिती या सर्व गोष्टीचा निर्णय करतं.
सामनामध्ये एक अग्रलेख आलाय सर, अशोक चव्हाणांच्या बद्दल आहे म्हणून तो प्रश्न. त्यांनी असं लिहिले अग्रलेखांनी संजय राऊतांनी की दिल्लीत खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या पाया पडले, रडले की भाजपनं सांगितले की तुम्ही आमच्याकडे नाही आला तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. कितपत खरं आहे मग?
सामनाचे अग्रलेख आजकाल कोणीच वाचत नाही.
सर, महायुतीच्या जागा वाटपाचं काय, नाशिकच्या जागा
महायुतीच्या जागा आता म्हणजे जवळपास जे काही आमचा चर्चा सुरू आहे, अर्ध्या तासामध्ये निर्णय होईल इतकं अंतिम झाला आहे.
आज अर्ध्या तासात
नाही, अर्धा तास केव्हा आम्ही जेव्हा बसू,
अर्धा अर्धा तास.
बर.
आमचं सर्वात एकमत झालं आहे, एक बैठक होईल आणि अंतिम होईल.
साताऱ्याचं साताऱ्याचं साताऱ्याचं
चर्चा अशी, नाशिकमध्ये
सातारा सर,
काय, साताऱ्याचं काय, उदयनराजे?
भुजबळांचा राजकीय बळी दिला जातोय.
साताऱ्यामध्येही जवळपास निर्णय झाले आहे, लवकरच ते आपल्याला दिसेल.
हा, पण सर, टीका अशी केली जाते राजे समर्थकांकडून की 7 ते 8 भाजपच्या देशभरातल्या याद्या आल्यात, मग महाराजांचं नाव नाहीये, त्यामुळे तो प्रश्नचिन्ह आहे.
नाशिकचं काय?
बाकी काय?
असं आहे की जसे जसे टप्पे समोर चालले आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, आता ठाणे, पालघर, रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे, सातारा उशीर आहे. जसे जसे टप्पे येतील तसं तसं समोर समोर जाऊ. काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते, काही ठिकाणी अजितदादा चं म्हणणं होतं, काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं. आता आम्ही तसं तसं पुढे जातो आणि एकच फॉर्म्युला आहे, 45+ जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा चर्चा करतोय आणि कुठलीही सीट अशी नाही, भाजपची असो, शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो, आम्ही एकमताने ठरवत नाही आहे. सर्व सीट आम्ही एकमताने ठरवतो आहे आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमच्या जागेला निर्णय करतं, बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे. पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतोय.
शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची,
पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, आता ठाणे, पालघर, रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे, सातारा उशीर आहे. जसे जसे टप्पे येतील तसं तसं समोर समोर जाऊ. काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते, काही ठिकाणी अजितदादा चं म्हणणं होतं, काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं. आता आम्ही तसं तसं पुढे जातो आणि एकच फॉर्म्युला आहे, 45+ जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा चर्चा करतोय आणि कुठलीही सीट अशी नाही, भाजपची असो, शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो, आम्ही एकमताने ठरवत नाही आहे. सर्व सीट आम्ही एकमताने ठरवतो आहे आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमच्या जागेला निर्णय करतं, बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे. पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतोय.
शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची, मंत्र्यांची, एकदम प्रचंड म्हणजे त्यामध्ये रोष व्यक्त केला गेले, आपल्या जागा काढून घेतल्या जातात, आपले तिकीट कापले जाते, आता मागं घ्यायचे नाही, आक्रमक राहायचंय, नेमकं काय पुढं?
मी तुम्हाला वारंवार सांगतो की एकनाथजीसोबत 13 खासदार आले, 13पेक्षा जास्त सीट ते लढतात आहे, कुठेही एकनाथजी अन्याय होत नाही आहे. अजितदादा 42 आमदार त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे 6 सीट जवळपास जात आहे, 6-6 सीट ज्या काही होतील, पण त्यांचा मान सन्मानच राहील अशी भाजपाची भूमिका आहे. त्यांच्या कुठल्याही पक्षांतर्गत विषयामध्ये आम्ही नाही आहे, पण शेवटी महायुतीमध्ये जिंकण्यासाठी आम्ही सारे बसून काम करतो आहे. कोणी कोणावर अतिक्रमण करत नाही. आमच्या इकडल्या 4 सीट बदलल्या आहेत, याचा अर्थ एकनाथ शिंदेनी बदलल्या आहेत, त्यांच्याकडे आम्ही बदलल्या आहेत असं नाही आहे. आपसात बसून महायुती जिंकण्याकरता त्यांचं आमचं सजेशन मात्र घेणे हे आम्ही महायुतीमध्ये अभिप्रेत आहे. आम्ही 13ही पक्षाला सोबत घेतो आहे.
प्रदेशाध्यक्ष जळगावचा एक निर्णय, जर खडसे आले तर महाजन वर्सेस खडसे हा वाद आता नवीन नाहीये. आता तर राष्ट्रवादीत गेल्यावर अधिक वाद झाला, तो वाद पुन्हा उफाळेल, भाजपला फटका बसेल या वादाचा महाजन.
पक्षामध्ये कुणी आल्यानंतर एक परिवार असतो, नंतर परिवारात कुठलं भांडणं होत नाही.
जयंत पाटील म्हणले की त्यांना खूप त्रास होत होता पक्षामध्ये असताना, भाजपकडनं अनेकदा त्रास दिला गेला होता, मात्र आता पुन्हा एकदा पक्षप्रवेश करत आहेत.
बारामतीचा एक प्रश्न आहे,
जयंत पाटलाच्या पक्षामध्ये एवढे वाद झाले आहे की राष्ट्रवादी दोन भागात तुटलेली आहे.
त्याच्या मागे
बारामतीचा एक प्रश्न आहे.
जयंत पाटलांमुळे तुटले आहे का?
विजय शिवतारे अपक्ष लढण्यावर ठाम होते, आम्ही शेवटपर्यंत त्यांचे प्रचार दौरे केले, 5 लाख मतं, पण असं काय भाजपना किंवा फडणवीसांनी टॉनिक दिले की त्यांनी माघार घेतली?
देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा तिघांनी मिळून शेवटी एखाद्या कार्यकर्त्याच्या मनात काही कन्फ्युजन निर्माण झालं असेल, ते कन्फ्युजन काढणे आमची जबाबदारी असतं. शेवटी सर्वांना सोबत घेणं ही महायुतीची जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वलय आहे आणि शिवतारे सुद्धा एक जबाबदार नेते आहेत, त्यांना सोबत घेणं हे महायुतीचं काम आहे.
सागर बंगल्यावरील तक्रार निवारण केंद्रावरचा लोड कधी कमी होणार?
नाही नाही, असं काही लोड वगैरे नाही आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते 5 वर्ष राज्याचे, त्यांचे सर्वांचे संबंध आहेत. एक राज्याचे अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता म्हणून देवेंद्रजीकडे पाहिलं जातं. अष्टपैलू कर्तृत्व त्यांचं आहे म्हणून त्यांना मान आहे. एकनाथजी आणि अजितदादा बसतात आणि गैरसमज दूर करतात. काही लोकांचे भाजपचेही गैरसमज असतात, ते अजितदादा कधी कधी समजावतात, काही ठिकाणी एकनाथजी समजवतो, काही ठिकाणी आम्ही समजवतो. शेवटी महायुती आहे.
सर, वंचितचा एक प्रश्न आहे. सगळ्या जागा वाटप झालं, सगळं झालं, ऐन टायमाला असं काय महाविकास आघाडीत झालं असावं की त्यांना प्रेस घेऊन स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावे लागले?
काँग्रेस पार्टी ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून जर विचार केला तर काँग्रेस पार्टी नेहमी आंबेडकर विरोधी राहिलेली आहे. भंडारा आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं आहे आणि प्रकाश आंबेडकरजींना राजकारणामध्ये स्थैर्यता येऊ नये, प्रकाश आंबेडकरजी एस्टॅब्लिश होऊ नये याकरता काँग्रेसचा नेहमी प्रयत्न राहतो. काँग्रेस हा विचार करतं की प्रकाश आंबेडकरजी जर त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झाले तर आम्हाला थ्रेट होईल. शेवटी प्रकाश आंबेडकरजीला मानणारा एक वर्ग आहे. काँग्रेसला वाटतं की प्रकाश आंबेडकरजी मोठे झाले तर आमच्यापासून हा वर्ग दूर जाईल आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी नेहमी आंबेडकर परिवारावर अन्याय करते.
ठीक आहे.